श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, स्वामीवर विश्वास ठेव, पण हात जोडून बसू नको. कर्म कर, काम कर, कष्ट कर, तीच खरी प्रार्थना आहे. आणि तुझ्या प्रार्थनेला, तुझ्या कष्टाला यश देणे आमचं काम आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजताचा चहा घेत आहे. या सर्वजण चहा घ्यायला तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला आता मी पाच वाजता चहा घेतलेला आहे आणि त्यानंतर आज पाचला नाही तर लवकर घेतलेला आहे, चारच वाजलेले आहेत. दुपारचे कामं झाले, थोडंसं आराम केला, लोळले आणि म्हणलं थोडंसं झोप घ्यावी. तर झोप घेतली पण झोप काही आली नाही. त्यानंतर मग खूप आळ आळस आलेला होता. चला म्हणलं उठूया, काहीतरी काम करूया एक्स्ट्राचं. तर मग मी उठले, चहा घेतला, माझा बासुंदी चहा केला मी ठेवला आणि चहा घेतले. आणि त्यानंतर चहा घेतल्याच्या नंतर थोडंसं फ्रेश वाटतं. सर्वांनाच वाटतं का नाही नक्की कमेंट करून सांगा. तर मला तर चहा घेतला ना थोडंसं फ्रेश वाटतं आणि आळस गेल्यासारखं वाटतो, मस्त असं स्फूर्ती येते जरासं चहा घेतल्यानं. आणि अद्रक टाकून चहा घेतलेला आहे. थंडीचे दिवस आहेत आणि अद्रक टाकून चहा घेत असते मी थंडीच्या दिवसाचं, कारण मला अद्रकचा चहा खूप आवडतो. तर जिम्मी बघू लागली उठून की मम्मी काय करायली म्हणून. तर मग मी म्हणले ये बाबा इकडे येऊन बस माझ्याजवळ, मी शेंगा फोडीत आहे. मग ती लगेचच माझ्याजवळ येऊन बसली. आता मी शेंगा फोडले ना, तिला खायचं असते शेंगा. भुईमुगाच्या शेंगाचे शेंगदाणे जे आहेत ना तिला इतके आवडतात ना, खूप आवडतात खायला. बसली बघा माझ्याजवळ येऊन. आता मी एक एक फोडते आणि इकडं शेंगाचे शेंगदाणे थोडे वाटीमध्ये टाकते आणि तिला पण खाऊ घालते. तर ती खाती आणि खाऊन झालं की पुन्हा आवाज देते, ऊ ऊ म्हणती आणि दे म्हणती लगेचच खायला. असं पूर्ण शेंगा फोडीपर्यंत माझ्याजवळ बसलेली आहे. तर ती चाळणी भरून शेंगा आणलेल्या आहेत. काय झालं, द वर्षभराच्या शेंगा घेऊन ठेवते मी, कारण शेंगा अशा रिकाम्या वेळेत शेंगा फोडल्या की आपल्या घरात शेंगा असतात, कधी शेंगदाणे नसले की मग शेंगातले शेंगदाणे काढीत असते. वर्षभरासाठी घेऊन ठेवते. तीस ते चाळीस किलो शेंगा घेतलेल्या होत्या. आणि ह्या वर्षी नाही का खूप म्हणलं तर खूप पावसाळा, भयानक पावसाळा झाला, सर्वांनाच माहिती आहे. एक तर शेतातले पिकं तर खराब झालेच झाले, पण घरातले सुद्धा जे काही वस्तू धान्य घेऊन ठेवलेले होते ते सुद्धा खराब झालेले आहेत. आणि ह्या घरात शेंगा घेतलेल्या होत्या ना त्यालासुद्धा किडे जाळे आळे झालेल्या होत्या. तर मग दोन दिवस आता ऊन छान पडलेलं होतं, तर उन्हात वाळू घातलेले आहेत आणि नंतर पोत्यात भरलेले आहेत. आणि पाहू शकता उंबऱ्यासमोर रांगोळ काढलेली कशी आमची जिम्मी मोडून टाकते. आता माझ्या शेंगा वगैरे फोडून झाल्या, मग मी म्हणलं तिन्ही सांजेचं झाडून वगैरे काढूया चला म्हणलं. मग जिम्मीला जायचं होतं बाहेर, मग तिला म्हणलं तू बाहेर जा आणि मी तोपर्यंत झाडून काढते. तर मी झाडून काढले. ती जिम्मी नाही का सगळी रांगोळी उंबऱ्यासमोरची रांगोळीनं झुपकेदार शेपटाने सगळी रांगोळी मोडून टाकते. तरी पण मी थोडीशी का होईना रोज काढीत असते. आता अंगणामध्ये कचरा तर काय होणार, ते समोर पिवळ्या फुलाचं झाड आहे ना, त्याचाच कचरा पडतो बघा अशा पद्धतीनं. त्याचे ते फळं क फुलं आणि पानं पडतात, मग तेच काढावं लागतं. तरी पण तिन्ही सांजेच्या वेळेस एकदा झाडून काढलीच पाहिजे घरं आणि अंगण, कारण जे निगेटिव्ह ऊर्जा असते ती बाहेर निघून जाते. कारण तिन्ही सांजेला लक्ष्मी यायचा टाईम असतो, आपण दिवा वगैरे लावतो, मग आपलं अंगण स्वच्छ असलं ना, घर स्वच्छ असलं ना, प्रसन्न वातावरण राहतं. त्यामुळं संध्याकाळचं झाडून काढलंच पाहिजे. तर आता बाहेरचं झाडून काढल्याच्या नंतर आतमध्ये आलेली आहे मी. हा आतमध्ये घरातला सुद्धा पसारा सगळा आवरून घेते आणि झाडून घेते. तर हे संध्याकाळीच पाचचं म्हणजे पाच वाजल्या चार वाजल्यापासूनचं संध्याकाळी दहा वाजेपर्यंतचं रुटीन शेअर करीत आहे मी तुमच्यासोबत. तर अशा पद्धतीचं रुटीन असतं, प्रत्येक गृहिणीचं असतं. तर तसंच माझं पण आहे. हे बघा झाडून वगैरे झालेली आहे. आता घरं झाडून झाले की लगेचच थोडंसं फ्रेश झालेली आहे आणि तुळशीला दिवा अगरबत्ती केलेली आहे. हे रोजचं असतं आपलं तिन्ही सांजेच्या वेळेस तुळशीला दिवा लावणं, अगरबत्ती लावणं. आणि ही तुळस नाही का पहिली वाळून गेलेली आहे, तर मी दुसरी कुंडीमध्ये लावली होती आणि तीच कुंडी तुळशी वृंदावनात आणून ठेवलेली आहे. आणि मस्त राधाकृष्णाचा फोटो आहे बघा, वरी वरती तुळशी वृंदावनात पण आहे आणि खाली तर त्या वृंदावनाला जसं घेतलं होतं तेव्हाचाच आहे ते फोटो. तर आता दिवा अगरबत्ती झाली, संध्याकाळची माझी स्वामी सेवा झाली, म्हणजे नित्यसेवा जी मी पारायण करते ना ते माझे अध्याय वाचून झाले. आणि रोजच्या वाचनामध्ये मी अठरावा अध्यायसुद्धा वाचित आहे भाऊबीजेपासून, तर ते अठरावा अध्यायसुद्धा सुरू आहे, ते पण वाचून झाला. नामस्मरण झालं, दत्त महाराजांचं नामस्मरण झालं आणि स्वामी महाराजांचंसुद्धा झालं. मग मुलीनं केली होती मॅगी, तर मिस्टर आले, मिस्टर म्हणले मला पण मॅगीच खायची आहे. मग त्यांच्यासाठी मी एक पुड्याची मॅगी केलेली आहे. मग मुलगा तर बाहेर जाणार होता जेवायला, तर म्हणलं चला आज स्वयंपाकाला काय सुट्टी आहे, मग आपण एक्स्ट्रा काम करूया म्हणलं. त्यांना मॅगी दिली, त्यातलीच मॅगी मी थोडीशी खाल्लेली आहे. आणि मग असे शेंगदाणे फोडले, तर मी ते शेंगदाणे भाजून घेते, कारण शेंगदाणे संपलेले होते. तर ते शेंगदाणे भाजून घेते आणि थोडासा त्यातल्या अर्ध्या शेंगदाण्याचा कूट करून ठेवणार आहे, जेणेकरून रोजच्या भाजीला वगैरे लागतो. आणि थोड्याशा शेंगदाण्याचा एक वाटीभर शेंगदाण्याची शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. ज्यावेळेस आपल्याला भाजी नसते ना त्यावेळेस शेंगदाण्याच्या चटणीसोबतसुद्धा चालतं, भागून जातं. आणि ही चटणी खायला खूप छान लागते. जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावायला चांगलं लागतं, काहीतरी ठेसा चटणी असं पाहिजे. तर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घातलेले आहेत, एक गाठी लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लसण अगोदरच मी सोलून ठेवीत असते.
चवीपुरतं लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ही सुकी कोरडी होऊ नये म्हणून यामध्ये थोडंसं दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता ह्याला छान मिक्सरला गर गर करून एक ते दोन वेळेस फिरून घ्यायचं आहे. थोडीशी आबडी धोबडी काढून घ्यायची आहे. बघा, शेंगदाण्याची चटणी अप्रतिम लागते. अशी चटणी केली ना खायला खूप टेस्टी लागते. नक्की एकदा करून बघा. आणि जेवणासोबत तोंडी लावायला पाहिजेच आपल्या घरामध्ये असं काहीतरी ठेसा, लोणचं, शेंगदाण्याची चटणी, कारळाची चटणी, खोबऱ्याची चटणी, तिळाची चटणी, अशा वेगवेगळ्या चटण्या पाहिजे, म्हणजे मुलं पण खातात आणि शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं. चला तर असं असतं बघा माझं संध्याकाळचं रुटीन. तर शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. आता मी थोडीशी शेंगदाण्याची चटणी आणि दुपारची पोळी आणि थोडीशी मॅगी घेणार आहे आणि तेच जेवण करणार आहे. तर थोडीशी खाऊन बघितले चवीला कशी झालेली आहे, मीठ लाल तिखट बरोबर आहे का नाही, एकदम परफेक्ट झालेलं आहे. थोडीशी मीठ कमी होतं. तर आता ही चटणी नाही का डब्यात भरून ठेवणार नाही, थोडीशी थंड होऊ देणार आहे, त्यानंतर डब्या भरणार आहे. माझं जेवण वगैरे करते, मग मला भांडे घासायचं, किचन ओटा आवरायचं आणि त्यानंतर माझं काम फिनिश होऊन जातं. तर आता मी जेवणाच्या ताटात घेतलेली आहे शेंगदाण्याची चटणी, त्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आंबट हिंगाचं लोणचं घेतलेलं आहे आणि एक पोळी घेणार आहे. बस इतकंच असतं माझं रात्रीचं जेवण. मी जास्त रात्रीच्या वेळेस पोटभर असं जेवण करीत नाही, एकदम कमी प्रमाणात जेवण करते. चला आजची रांगोळी पहा आणि आजच्या पण दिव्यामध्ये छान असं फूल तयार झालेलं आहे. असा एकही दिवस जात नाही की आपल्या दिव्यामध्ये वेगवेगळे आकार होत नाहीत. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ असं मनात वाटू देऊ नका की स्वामी समर्थ महाराज आम्हाला प्रचिती का देत नाहीत, आम्ही इतकी सेवा करतो, एक ना एक दिवस जरूर येत असतो. स्वामी महाराज प्रचिती देतात, पण स्वामी महाराज प्रचिती देत नाहीत याचा अर्थ असा नाही की स्वामी महाराज तुमच्यासोबत नाहीत. स्वामी महाराज सदैव त्यांच्या भक्ताच्या सेवेकऱ्याच्या पाठीशी असतात. चला तर श्री स्वामी समर्थ.